शेतकरी जो सातत्याने कर्जाच्या विळख्यात जातो त्याला आपल्याला त्यातनं बाहेर काढता येईल आणि अशा प्रकाराने यावर्षी पाच हजार कोटी ठेवलेत दरवर्षी ॲडिशनल पाच हजार कोटी रुपये देऊन पंचवीस हजार कोटी रुपये हे शेती क्षेत्रात आम्ही गुंतवणार आहोत आता साधारण कर्जमाफी केली तर सतरा अठरा हजार कोटी वीस हजार कोटी रुपये त्यालाही लागतील ते अप्रोप्रिएट वेळी आम्ही करू पण आत्ता इन्व्हेस्टमेंट करून शेतकऱ्याला जो तुलनेनं तुलनेनं बरा काळ आहे त्या काळामध्ये शेतकऱ्याला अधिक मजबूत कसा करता येईल हा आपला प्रयत्न आहे याचा अर्थ पुन्हा एकदा सांगतो की शेतकऱ्याला कर्जमाफी नको आहे का त्याला हवी आहे पण आपल्यालाही राज्य करते म्हणून नेमकं शेतकऱ्याच्या फायद्याचं ते कधी होईल हा मी त्याचीच तयारी सुरू केली आहे योग्य वेळी आम्ही ते, ते पूर्ण करू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात यापूर्वी मी सांगितलं की कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का तर ती निश्चितपणे हवी आहे पण कर्जमाफी कधी केली पाहिजे याचे काही नियम आहेत जर कर्जमा आता एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा हा पाच वर्षाचा कार्यकाळ आहे या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करता येईल तिथं काही वारंवार करता येणार नाही एकदा जर तुम्ही कर्जमाफीची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली आता उदाहरण देतो म्हणजे अगदी तंतोतंत नाही आपण उदाहरण देतो की या वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे पाणी भरपूर आहे आत्तापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे चांगलं पीक होईल अशा प्रकारचे म्हणजे ईश्वराने आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाले नाही तर अतिशय चांगलं पीक होईल ही चांगली परिस्थिती आहे पण उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची आवश्यकता आहे त्यावेळी तुमच्याकडून या संदर्भात कर्जमाफी कशी केली पाहिजे यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या त्याचा काही के परिणाम झाला का म्हणजे ठीक आहे शेतकरी कर्जमाफमुक्त झाला त्याला आनंद झाला मग आम्ही त्याच्यावर निर्णय काय घेतला निर्णय असा घेतला की ठीक आहे कर्जमाफी करायची आहे त्यावेळी निश्चित करू आपण आपण शब्द दिलाय आज आपण पहिलं काम काय केलं पाहिजे आपली जी क्षमता आपल्याकडे आहे ती इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकली पाहिजे शेतकरी शेती क्षेत्रात म्हणून आम्ही हा निर्णय केला की यावर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये ऍडिशनल हे शेती क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट म्हणून रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन म्हणून नाही ते करूच पीक गेलं म्हणून पैसे द्या पाऊस पडला म्हणून पैसे द्या अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या बांध फुटला म्हणून पैसे द्या ते देऊच पण त्याच्या व्यतिरिक्त शेततळे करायचे आहेत ड्रिप इरिगेशन करायचं आहे अवजारं घ्यायची आहेत ट्रॅक्टर घ्यायचं आहे शेडनेट करायचं आहे अशा इन्व्हेस्टमेंट करता पाच हजार कोटी रुपये वर्षाला ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट करू ज्यातनं क्लायमेट रेझिलियंट शेती आपल्याला तयार करता येईल म्हणजे हा शेतकरी जो सातत्याने कर्जाच्या विळख्यात जातो त्याला आपल्याला त्यातनं बाहेर काढता येईल आणि अशा प्रकाराने यावर्षी पाच हजार कोटी ठेवल्यात दरवर्षी अॅडिशनल पाच हजार कोटी रुपये देऊन पंचवीस हजार कोटी रुपये हे शेती क्षेत्रात आम्ही गुंतवणार आहोत आता साधारण कर्जमाफी केली तर सतरा अठरा हजार कोटी वीस हजार कोटी रुपये त्यालाही लागतील ते अप्रोप्रिएट वेळी आम्ही करू पण आत्ता इन्व्हेस्टमेंट करून शेतकऱ्याला जो तुलनेनं तुलनेनं बरा काळ आहे त्या काळामध्ये शेतकऱ्याला अधिक मजबूत कसा करता येईल हा आपला प्रयत्न आहे याचा अर्थ पुन्हा एकदा सांगतो हो की शेतकऱ्याला कर्जमाफी नको आहे का त्याला हवी आहे पण आपल्यालाही राज्य करते म्हणून नेमकं शेतकऱ्याच्या फायद्याचं ते